अरे व्हेजच भेटेल रोज, एक महिना व्हेजच, आपलं वांदं लागणार आहे आता. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत आहात. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट आता मी उठलोय. मम्मी, नाश्त्याला आहे का काय?
काय? उपी.
हे बघ, दूध नको. सत्य दूध नको मला, दूध सोडून काही पण ते चालेल बाबा.
तेवढा मटण रात्री फुकट खाल्ला.
तू बोलतो उपास आहे उद्या, असा तसा, मग खाला. अरे पण मला उपास नव्हता. हा, मला उपास नव्हता
हा. हम्म आणि भेटणार नाही की आता.
का? मार्गशीर्ष.
नाही, आणायचंच नाही.
हा, ते बाहेर खाऊ शकता ना आम्ही.
कशाला बाहेर?
खायला लागेल मला, तुला नाही माहित, मग आपल्याला जमत नाही नॉनव्हेज शिवाय. तुला काय त्यात मॅच पण आहे, तर मॅचला गेलो तर जाणार आहे, नाही तर नाही, फिक्स नाही म्हणजे मॅचला जाणार असा. पण बघू, जर मॅचला गेलो तर आपण तिकडे जाऊन भेटू. जाता आज जरासं काम आहे मला, त्या कामासाठी चाललो मी बाहेर. चला आता पहिले जाऊया आणि नंतर आल्यावर भेटूया. जरा काय मस्त की आता काम बिम करून आलो घरी, जरासं काम होतं, जरासं बाहेर होता म्हणजे आहे काहीतरी, त्याच्यामुळं जरासा बाहेर जायला लागतं. तर आता मी मस्त आलोय घरी, मस्त की जेवण करूया. आज व्हेजच आहे, म्हणजे आता व्हेजच भेटेल रोज, एक महिना व्हेजच, आपलं वांदं लागणार आहे आता. आजपासून आपल्या वांदं लागायची सुरुवात, कारण की मार्गशीर्ष महिना आहे ना, मग आता पुढच्या महिन्यात गणपती येत नाही, तेव्हा आपल्याला हे आहे.
पहिला दिवस आहे की?
हा, मग त्यात पहिल्या दिवशीपासून वांदा ना, अर्धे दिवस नॉनव्हेज खाल्ला, पहिला दिवस असला म्हणून काय आला बरं का नाही. आता मस्तपैकी आज मॅच पण आहे, आज मस्त मॅच लावतो टी व्हीवर. जाणार होतो मॅचला, पण बाहेर गेलो त्याच्यामुळे मॅचला पण गेलो नाही. बरं की वैताग आला म्हणून मॅचला नाही जायचं. आता बघू इथं मस्त पिक्चर यो संपल्या, पिक्चर संपल्या तरी मॅच लावतो, कारण मॅच आमची चौथा राऊंड होता, माझा लागू शकतो, म्हणजे अर्धा एक तासात लागेल मॅच, तेव्हा मॅच डायरेक्ट कंटिन्यू करू आपण. तेव्हा आता मस्त की जेवण बिवण करतो, फ्रेश बिश होतो, म्हणजे आता फ्रेश पण नाही आलो, आज येऊन डायरेक्ट बसलोय. फ्रेश होतो पहिले आणि मग डायरेक्ट जेवताना म्हणजे जेवून बिवण करून घेतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. कारण की शुभम पिकनिकला गेला, आज काय ब्लॉग बनवू विचार करतोय. म्हणजे ब्लॉग तर आपला डेली ब्लॉग, डेली ब्लॉग असा म्हणते यार, डेली तर नाही मी जाऊ शकत कुठं कुठं. और आपण समज जरा रोज रोज कुठं जाल तरी आपण प्लॅनिंग करतो रोज जायची कुठं ना कुठं. अजून तो म्हणजे ठरवलंय सगळं, आपण दोन तीन जण कामाला जाऊन त्याच्यामुळे थांबलोय. त्याला बोला पुढच्या नाही या करणार काम सोडून, म्हणजे नाईटला काम घेणार आहे, मग नाईटला काम जॉब घेतला मग काही टेन्शन नाही राहणार. तर चला आता बघूया, पहिले जेवण बिवण करूया, जेवण करून झालं भेटूया. तर चला गाईज, आता मस्तपैकी आलो मी घरी, जरी शॉप बी ओपन केला, आता त्यांना बसवलं मी, आता मस्त मॅगी आणले. आता काय करू, जिमला जाता ना, आज गेलोच नाही जिमला, कारण की आज एक सुट्टी. माझा उद्या रोज चायला मॅगीवाला पण इन्स्टाच्या I D द्यायला लागलो. काय रे भाई मॅगीवाले, आधी गिफ्ट द्यायचं. गिफ्ट मला द- जिंदगी का भेटला नाही. मेल्या वेळेला स्कॅनर केला, मॅगी खाऊन खाऊन त्या आमच्या श्रीमंत गेला अर्धा, सगळ्या दुकानाला श्रीमंत गेला, पण तो काही मला कवा गिफ्ट आला नाही अजून मला. चला आता मॅगी बनवलं पण कोणीच नाही करत, मला एकट्याला बनवावं लागेल. बरं ती मॅगी तरी बनवा शिकलोय मी, तर मग आपलं वांदा लसण खायचं. चला तर आता मॅगी बनवतो आणि मॅगी बनवून झाल्या तरी भेटतो. तर मस्त आहे की मॅगी तर नाही खाली मी, मी जरा जेवायला बसलोय आता. बघू शकता आज मी सगळ्यांना दाबेली खावली, पण दाबेली खावली अरे दाबेली तर खाली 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 तर खाली ना वर्ष बोलतो दाबेली पचली नाही बोलतो मला.
बस बस.
काय ठसका लागला.
पापडे
अरे भाई मी नव्हती आणली, माझ्या मित्राने आणलेली.
भाकर घ्यावा इकडे.
लय दिवसांचे मित्र कोणतरी आला बाबा खाऊ घेऊन मला घरात, पण शुभम तुम्ही मिस केला. हा ना तुम्ही नाही खाली भाई, दाबेली घेऊन आलता भाई.
नाही रे बाबा, बरोबर ना मी असलं तरी
शुभम आले फिरून, जरा थांबा शुभमशी आपण नंतर बोलू भाई. बघू पैसे आवड घालले वेट एन्जॉयला गेला तर बघू काय काय मजा केली समजलं आता जरा ना इमेज केला गेला का?
इमॅजिन करायला गेलतो.
हा बघू काय काय मजा केली काय नाही. नॉनव्हेज होतं का व्हेज होता खायला? हा पहिले खायचा बघायचा भाई, नंतर बाकी काय तर खेळा बिला असं तर पहिले खायची सोय असं काय बोलतं.
उपवास आहे त्याला, व्हेजच खाणार. उपवास आहे बाईला, व्हेजच खाणार.
हे नॉनव्हेज बी होता का? आपण नंतर विचारू त्याला. पहिले आता आपला आपण जेवूया, कारण की आजपासून आपले वांदे आहेत जेवायचे, कारण की आजपासून व्हेज आहे घरात.
उपवास खाल्ल्या. हम्म.
एक महिना व्हेज खायला लागले आपले कसे दिवस जाते काय सांगता येत नाही. तरी त्याला आता पहिले मस्त जेवण करूया आणि जेवण करून झालं भेटूया. हा रात्री चिकन ठेवला असता तर मग जरासं आता मला कामाला असता, कारण की मी अर्धा किलो तरी चिकन असं खाल्ले, फक्त पीस पीस मी असं खाल्ले.
उरलाय का चिकन
बस.
ना?
हा काय रात्री
मला ग्रीन भाजी बघून मला कसं वाटलं पाहिजे ग्रीन चिकन आहे म्हणून.
हा का शेपूची भाजी बघून त्याला वाटलं चिकन आहे. वाव. चला आता जेवण करूया, जेवण करून झालं भेटूया. मस्त जेवण बिवण करून झालं तर आता मी डायरेक्ट आणले.
खाऊन झाला तर सांग ना. आणलं ते आपलं.
खाल्ल्या का दंगेंच्या?
मग
एक पण नाही ठेवली.
I am जब खाएंग ना, I am जब खाएंग तब किसी को नहीं रखेंगे.
हा उरा. मी पण नव्हती खाली एक पण.
यू आर गलती, यू आर बिग गलती.
नको ना बोलूस, मला नाही आवडत तुझी इंग्लिश ऐकायला.
I you don't understand my English no.
नाही, तुझी तुझ्या आवड शिकलोच नाही.
मी आता संडेला मरीनला जाणार होतो, माझी इंग्लिश बघ फॉरेन लोकांना बोलता. You don't you चेहरा is looking nice.
तो confuse व्हाल, तो कन्फ्युज व्हाल तुझा ऐकून.
नाही तो नाही ती, तो नाही ती.
हा बोला इंग्रज.
यू चेहरा is looking nice, you are beautiful.
तेच तरी बोल.
हा you are face
Looking good.
looking good, so beautiful.
Elegant.
ती बोलाल आवरा एवढं टीनेजर वाटतं तरी त्याला इंग्लिश ये नाही.
So elegant.
आता लिख दिसा म्हणजे कपडे बिपडे व्यवस्थित घालतं, कोणी पण बोलायला दिसण्यावल्या बाबा ही बघ
तिला मी सांगेन, तिला मी सांगेन,
का इंग्लिश आलीच पाहिजे असं थोडी आहे.
नॉलेज असेल.
हा
त्यांना ती मुंबईवाला येतं मराठी, मराठ्यांच्या जागे येतं Marathi शिकवे.
I am not उनकी कंट्री,
हा
आता शुभूला पाठव.
you that my country.
काही नाही, मी मराठीनच बोलीन.
हा ना, मी त्याला सांगेन.
इंग्रज असो, बाहेरचा असो, इथला असो,
कवा कुठं कुठं?
नाही पण
त्या तिकडे गेल्या तिकडे बोलेन.
मी हा मी तिला एक प्रश्न
आपली भाषा सोडायची नाही.
हा आपली भाषा
विचार
आपलं जागे आपण
सोडायची नाही
ए मी
कशाला
तिथं,
तिला एक
इंग्लिश बोलत
पण तिला समजला तर पाहिजे.
मी तिला एक प्रश्न विचारेन. You talk please Agri भाषा, ॲग्री लँग्वेज.
A
तिला मी शिकेन. I understand.
मी कोण रे यार, लिखने मिला तो बस.
हो ना बाबा, कोण आहे बघा, कुठे आहे?
हो ना.
लग्न बिग्न दिसले काय? You talk please my language Agri.
Google गुगलला आता हे जागा पण नाही, सगळ्यांच्या मोबाईल मध्ये येतं.
तुला I don't understand bowling.
काय बोलत होती? नंबर दिसत होती तुमच्या.
मग ते शिकाल. तुला तर काय आता यार संडेला तर आपण मरीनला गेल्या खूप मजा करणार आहोत. तर आता असं झाले कधी संडे तर काही आता
तुम्ही
तुझी चुकी नाही.
तुम्ही थांबा. हे बघा भाई, काय केलं जाऊन
पाऊला पाण्यात
पावलं पाण्यात राईट राईट गेलं.
पाणी बोला शीत पाणी काय काय असं
हा, बस झालं, बस झालं, हा बस.
तू गेलतास तेव्हा ना इथं फार्म हाऊसला फिरायला.
का होता फार्माचा आम्हीच होतो, आम्हाला का पिकनिकला पाठवले?
हम्म.
हा मग तुला माहिती ये, मग याला तर माहिती होता त्या पाण्यात बोलतो होता.
आमच्या नशिबान पिकनिक नव्हती, आमच्या नशिबान आमच्या नशिबान पिकनिक नव्हती. हा बाबा आहे ते आहे, तुझ्या पण नशिबान, माझ्या नशिबान. मी निघा मी निघत होतो.
ए मी तिसरी चौथीला होतो तेव्हा गेलतो पिकनिकला.
आम्ही आम्ही नको, आम्ही नको, आम्ही पिकनिक नको.
तुझ्या तर विश्वास होता की तू मारामारी करून येशील तिकडं.
हम्म, वा रे वा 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 गा,
हा वा रे वा. तुला आता पण एकटा तुझ्या गाडीला टच केली ना तरी तू त्याला तिथे जागेवर चापकशील.
तुझ्या आवरा पण नव्हतो मी, तुझ्या आवरा आता आता असून दे, तुझ्या आवरा पण नाही. माझा स्वभाव लय शांत आहे, मला नाही माहित.
हम्म. च्या गावात
नाही मग काय
Oh my
चालेल रे.
काय
God, I really don't know about that.
मला पण नाही
ए चल चल चल, जादा बोल रे, जादा बोल रे.
चुप.
तरे लागले नाही पाय पाय बी फोडून आले बघा काहीच.
अरे पहिले फुटलेला आहे, पहिले फुटलेला आहे, पहिले फुटलेला मम्मीला माहिती आहे.
स्विमिंग पूलला गेलता अंग धवाला नाही मग पाय बी फोडून आले बघा मी. हो. कसला खायला लॉलीपॉप होतं म्हणून खाल्लं फटाफट. चला काय पहिले आता ही बरणी तर दोन चार बाकी आहेत, तर या बरणी पहिले खपवतो मी आणि मग तुम्हाला भेटतो.
मला दे,
काय
मला दे एक मिनिट नाही का
हो हात हात ठेवले मी. चलो तर आता के जी एफ वन बघून झाला माझा चॅप्टर वन. आता चॅप्टर टूला मी सुरुवात केली आहे. तर चॅप्टर थ्रीला त्या हिरोला चान्स दिला म्हणजे बाकी घेतो. आता चॅप्टर फोरला ANKLESH GAIKWAD एंट्री येणार आहे, बघू त्याला भेटते का नाही आता तिथे तरी.
केसा वाढव आधी.
हा मग त्याचसाठी केस वाढवायला घेतला. ते मला बोलला आता थ्रीला एंट्री होणार होती माझी, पण तो बोलला का केस वाढले नाही तुझी, बरोबर नाही.
बाबा, हे खोटं कवर आहे, कवा बसून
माझा बोलला का केस वाढव आणि मग तुम्हाला एंट्री देतो. मग आता मी त्यासाठी केस वाढवतो आणि मग
कोणता आम्हीच
ये.
तुम्हाला भेटतो. चला तर गाईज आता मस्त की डायरेक्ट झोपूया आपण, कारण की झोपायची वेळ झाली आणि उद्या आपल्या गावाची पालखी पण आहे. पहिली पालखी निघते मानाची मस्त की उद्या पालखीला पण जाऊया आपण. पण उद्या लवकर लवकर उठायला लागेल आणि आज दिवस आता आपले खराब झाले, कारण की जेवायला आता येत असणार आहे.
या भाज्या खायला लागतील, जसं की बोंबील आहे माझ्या हातात, हिरवा बोंबील. आता उद्याचे सगळे याच खायला लागेल आपल्याला, वाट लागेल पार आपली आता. कांदे दिवसच खराब आहे आपले, काय आता करून करून खायला लागेल, दुसरा नो ऑप्शन. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.